सख्या तीन भावांनी मिळून मोठ्या भावाचा व पुतण्याचा केला खून. निलंगा तालुक्यातील उस्तुरी येथे शेतीच्या वादातून सख्या तीन भावांनी संगनमत करून मोठ्या भावाचा व पुतण्याचा खून केल्याची घटना सोळा जानेवारी रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान घडली आहे. उस्तुरी येथील मयत सुरेश बिराजदार यांचा व सख्खे भाऊ बसवराज बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार यांचा शेतीचा वाद गेल्या अनेक वर्षांपासून चालू होता. या विषयावर अनेकदा यांची भांडणे झाली होती व एकमेकांविरोधात गुन्हेही दाखल झाले होते. गावातील अनेक जणांनी या सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण यातील कोणीही ऐकण्यास तयार झाला नाही. यातच दिनांक सोळा जानेवारी रोजी मयत सुरेश बिराजदार, मुलगा गणेश व साहिल शेतात काम करीत असताना आरोपी बसवराज बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार यांनी संगनमत करून लाठ्या काठ्यांनी अचानक येऊन मारहाण चालू केली. या तिघांनी केलेल्या जबर मारहाणीत सुरेश बिराजदार वय पन्नास वर्ष व मुलगा साहिल वय बावीस वर्ष यांचा मृत्यू झाला, तर दुसरा मुलगा गणेश बिराजदार हा गंभीर जखमी झाला असून त्याला ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आले. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच उपनिरीक्षक अजय पाटील, पोलीस अमित गायकवाड, ज्ञानोबा शिरसाट, राजू हिंगमिरे, बळीराम मस्के यांनी घटनास्थळी धाव घेत बसवराज बिराजदार, सुनील बिराजदार, लखन बिराजदार यांना ताब्यात घेतले. अद्याप गुन्हा दाखल करण्यात आला नाही.